मंडळी, महाराष्ट्रात खिल्लारला फार मोठा मान आणि सन्मान आहे. महाराष्ट्रात खिल्लार म्हणजे शेतकऱ्याचा प्राण आहे आणि खिल्लारसाठी प्रसिद्ध असणारं महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यातील वाई तालुक्यातील बावधन हे गाव. या गावामध्ये बगाडाची फार मोठी परंपरा आहे किंवा नाथसाहेबांची फार मोठी यात्रा या ठिकाणी भरली जाते आणि बैलांच्याद्वारे या गावामध्ये बगाड ओढलं जातं. आणि हे बगाडा एक दिवस ओढण्यासाठी शेतकरी या बैलांना वर्षभर मेहनत कसरत घेऊन तयार करत असतो. हत्तीसारखी बलाढ्य बैल पाच मिनिटाच्या मानासाठी वर्षभर शेतकरी आपली बैल सांभाळत असतो. त्यातीलच काही बैल आपल्यासमोर मी सादर करत आहोत. एकोणीस मार्चला हे बगाड आहे. आपण सर्वांनी या बगाडाचा आनंद घ्या आणि बावधनमध्ये हे बगाड बघायला या आणि आपल्या पेजला फॉलो करा.